Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लासलगाव येथे आगामी सण उत्सवानिमित्त शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर शांतता व सुव्यवस्था राखण्याबाबत सखोल चर्चा करण्यात आली. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी केले. सध्या सोशल मीडिया समाजात वाद आणि गैरसमज निर्माण करण्याचं प्रमुख साधन ठरत आहे. त्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारची माहिती पोलिसांपर्यंत तात्काळ पोहोचावी असे आवाहन पोलीस निलेश पालवे यांनी केले.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व लासलगावचे नागरिक, पत्रकार बंधू भगिनींनो, आतापर्यंत आपण जे काही इथं विचार ऐकलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त वेगळं असं मला काही सांगायचं नाहीये. माझं म्हणणं हेच आहे की आपलं सर्वांचं यावर एकमत झालं पाहिजे. <clears throat> Police हे काही वेगळे नाहीयेत, पोलीस हे समाजाचाच घटक आहे. पोलिसांना फक्त पोलीस खातं का तयार केलं समाजाने, तर समाजात शांतता राहावी म्हणून. परंतु समाजाचं सहकार्य असल्याशिवाय स्वतःच आपण म्हणतो ना, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. आपण जर आपल्या कोणत्याही बोलणं असेल, आपली कृती असेल, त्याच्यावर जर आपण नियंत्रण ठेवलं तर समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचं काहीही कारण नाहीये. आणि अजून एक महत्वाची, मी महत्वाचे दोन चारच मुद्दे मांडणार आहे. अजून एक मला महत्वाचा मुद्दा असा वाटतो, निफाडला एक मिटिंग झाली, त्या ठिकाणी खूप सुंदर एक संकल्पना त्यांची आली की जगामध्ये काही हो, हे निफाड आहे, आम्ही निफाडकर आहोत. तसं जगामध्ये काही हो, हे लासलगाव आहे, आम्ही लासलगावकर आहोत. मी हिंदू आहे का मुस्लिम आहे का धनगर आहे का वंजारी आहे का मराठा आहे, त्याच्यापेक्षा मी लासलगावकर आहे. ही माझी ओळख आहे, ही सगळ्यांची ओळख आहे, असं तुम्ही गृहीत धरा. आणि तो एक समान धागा आहे आपल्या सगळ्यांमध्ये. आणि मग माझ्या लासलगावला नाव खराब मी होऊ देणार नाही, माझ्या लासलगावमध्ये मी कोणती अनुचित घटना घडू देणार नाही. लक्षात घ्या, एक घर असतं तर घरामध्ये पण मतभेद असतात, वाद होतात, पण आपण म्हणतो ना घरातले वाद घराच्या बाहेर जाऊ नयेत. तर आपण अशी अपेक्षा अजिबात करत नाहीये की कुठं काही कुरबुर किंवा कुठं काही मतभेद होणार नाही, होणार आहे. फक्त जी कुठे ठिणगी पडेल, जिथे कुठे वाद निर्माण होईल, तिथे आपल्याला त्याच्यावर काम करायचं आहे.
तसेच रामनवमी उत्सवानिमित्त काढण्यात येणाऱ्या शोभायात्रेमध्ये डीजे न वाजवता दोनशे टाळकरी व भजनी मंडळी रामनामाचे अभंग गात व पारंपरिक पद्धतीने शोभायात्रा काढणार असल्याचं लासलगाव शहर विकास समितीचे राजाभाऊ कराड यांनी सांगितले. त्याचबरोबर मुस्लिम समाजाची ईद ए मिलादची मिरवणूक देखील डीजे विना निघणार असल्याची माहिती मुस्लिम समाजाचे युवा नेते तन्वीर शेख यांनी सांगितलं. सण उत्सव हे सामाजिक सलोख्यात पार पडावे यासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन सर्व सामाजिक संघटनांनी एकजुटीने शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचा यावेळी संकल्प केला. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, लासलगाव.